अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांना सातवं वेतन आयोग लागू करण्याच्या आदेशाचं पत्र आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते युनियनच्या पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलंय. अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. तो मंजूर व्हावा यासाठी मनपा कर्मचारी युनियनचे पदाधिकारी सलग नऊ दिवस उपोषणाला बसले होते. राज्य सरकारने सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावावा यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी पाठपुरावा केला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या माध्यमातून तो मंजूर झाला असून त्याबाबतच्या आदेशाचं पत्र आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात आला. यावेळी युनियनच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जलअभियंता परिमल निकम, आस्थापना विभाग प्रमुख मेहेर लहारे, युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, सचिव आनंदराव वायकर, बाबासाहेब राशीनकर, नंदकुमार नेमाणे, राहुल साबळे, बलराज गायकवाड, सागर साळुंके, अजय सौदे, प्रफुल्ल लोंढे, अजित तारू, अंतवण क्षेत्रे, विजय कोतकर, बाळासाहेब व्यापारी, अनंत लोखंडे, भास्कर आकुबत्तीन, अखिल सय्यद, सखाराम पवार, महादेव कोतकर, अमोल लहारे, दीपक मोहिते, आर ए देशमुख आदी उपस्थित होते. अहमदनगर महानगरपालिकेत कमी वयात नगरसेवक महापौर पदावर काम करण्याची संधी मिळाली आणि अधिकारी कर्मचारी यांच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडविण्याची हातोटी आली. त्यामुळेच मी आमदारकीच्या माध्यमातून नगर शहराच्या विकासाला चालना देऊ शकलो. मनपा कर्मचारी यांनी नेहमीच संकट काळात नगरकरांचे प्रश्न मार्गी लावले. त्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावावा हे माझं कर्तव्य होतं आणि ते मी पूर्ण करू शकलो, याचा मला मनस्वी आनंद आहे, असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं. मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे पाठपुरावा केला असल्यामुळे तो मंजूर झाला. त्यामुळे मनपा कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होईल. अनेक वर्षाच्या पाठपुराव्याला आमदार संग्राम जगताप यांच्यामुळे यश आलं असल्याचं मत युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी व्यक्त केलं. राज्य सरकारने अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मंजूर केला असून सुधारित वेतन श्रेणी दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू करण्यास आणि प्रत्यक्ष वेतन एक सप्टेंबर दोन हजार एकोणावीस पासून देण्याच्या अनुषंगानं कारवाई करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिलेत. तरी लवकरात लवकर मनपा कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करून पगार दिले जातील, असं मत आयुक्त यशवंत डांगे यांनी व्यक्त केलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.